हम भारत के पूर्व सैनिक नई प्रेरणा लाए हैं, देश की रक्षा करते थे अब इसे सजाने आए हैं. वंदे मातरम, वंदे मातरम.
त्यांच्या रोमारोमात भिनली आहे देशभक्ती. त्यांचं उभरतं तारुण्य खर्च झालंय देशसेवेमध्ये. मंडळी, त्या काळात अहोरात्र प्रत्येक ऋतूत डोळ्यात तेल घालून त्यांनी केलंय भारताच्या सीमांचं रक्षण. युद्धजन्य परिस्थिती असो की नसो, शत्रूवर त्यांनी सतत ठेवलाय अंकुश.
बर्फ की चोटी तपती रेती सागर हो या हो खाई, शत्रु पोत और टैंक विमानों की देखो शामत आई. भारत के जल थल नभ सारे सदा बचाते आए हैं, देश की रक्षा करते थे अब इसे सजाने आए हैं. वंदे मातरम, वंदे मातरम.
असे आपले तीनही दलाचे सैनिक अधिकारी. खरंच आपल्या सगळ्यांनाच त्यांच्याबद्दल किती अभिमान वाटतो. ही मंडळी जेव्हा निवृत्त होऊन सिव्हिल लाईफ जगायला लागतात ना, तेव्हा सुद्धा त्यांच्या रक्तामध्ये भिनलेलं हे देशप्रेम तितकंच जागृत असतं. खरं तर भारतीय सैनिक ही संकल्पना, हा विचार आपल्याला सगळ्यांना समजून घ्यायचा आहे. माजी सैनिक, त्यांच्या सुविद्य पत्नी, त्यांच्या वीरपत्नी, वीरमाता या सगळ्यांच्या अनुभवातून त्यांना बोलतं करतायत veteran group captain Shrikant Walwadkar sir. बात मन की सैनिक और परिवार की या खास कार्यक्रमात. चला तर ऐकूया.
अपने श्रम अपने पौरुष से सब बाधाएं दूर करे, सदशिक्षा और सद्विचार से मानवता को पुष्ट करे. महान राष्ट्र था पुनः बनेगा लक्ष्य यही ले आए हैं, देश की रक्षा करते थे अब इसे सजाने आए हैं. वंदे मातरम, वंदे मातरम.
गुड मॉर्निंग, सुप्रभात, नमस्कार. सर्व श्रोत्यांचं स्वागत आहे आगळ्या वेगळ्या कार्यक्रममध्ये, ज्याचं नाव आहे बात मन की सैनिक और परिवार की. हा कार्यक्रम ninety point four Green F M आणि अखिल भारतीय पूर्व सैनिक सेवा परिषद पश्चिम महाराष्ट्र प्रांत यांच्या संयुक्त विद्यमाने आपण प्रस्तुत करत आहोत. हा कार्यक्रम अतिशय आगळा वेगळा आहे आणि भारतातला पहिला कार्यक्रम आहे. मागच्या पार्टमध्ये आपण बघितलं वेटरन मेजर प्रकाश पाटील यांचं आयुष्य ते ऑफिसर झाल्यानंतर तोपर्यंत, म्हणजे एक लहान मुलगा खेड्यातला आणि he knows he is outstanding, he has something different in him आणि हे सिद्ध करून दाखवतात प्रत्येक क्षणी, प्रत्येक सिच्युएशनमध्ये.
हम भारत के पूर्व सैनिक नई प्रेरणा लाए हैं, देश की रक्षा करते थे अब इसे सजाने आए हैं. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
आणि आता दुसऱ्या पार्टमध्ये आपण त्यांच्याकडे वळूया. सर, परत एकदा स्वागत आहे तुमचं स्टुडिओमध्ये.
Thank you very Much, uh, Shrikant sir, uh, you are giving me so much of uh, time and
तुमच्या you have lot of things to share sir, आणि that is you define a soldier, Indian soldier he संकल्पना तुम्ही डिफाईन करताय.
thank you very much. Thanks for the appreciation.
Sir, मला हे विचारायचंय की आयुष्यातला असा कुठला एक अनुभव सांग, भरपूर असतील मला माहिती, पंचवीस वर्ष सर्व्हिसमध्ये भरपूर अनुभव येतात, पण तो एक अनुभव असा असा आहे जेव्हा तुम्ही अतिशय म्हणजे शरीर साथ देणार नाही त्यावेळी तुमचं सलाईन, मेडिसिन, ऑक्सिजन ती आठवण असणार आहे, असे कुठलं तुम्ही सांगू शकाल?
श्रीकांत सर, आठवणींचा अक्षरशः खजिना आहे. इतकं काही आयुष्यात घडलं ना.
खरंय,
मी मध्यंतरी माझ्या काही फिल्म आणि टीव्ही क्षेत्रातल्या मित्राशी मुंबईमध्ये जेव्हा बोलत बसणार तेव्हा माझ्या काही आठवणी जेव्हा शेअर करायचो त्यावेळी माझे मित्र म्हणायचे की मेजर साहेब, तुमच्या आयुष्यावर आम्ही जर एक टेलिसिरियल बनवायची ठरवली तर एक शंभरभर एपिसोड सहज बनू शकतील.
बरोबर आहे,
खूप काही सांगण्यासारखं जरी असलं, लगेच मना आठवणीच्या मनात आठवणी अनेक जरी येत असल्या आणि तरी सुद्धा एखादा मी आता अचानक जो मनात येईल तो मी तुम्हाला सांगतो.
बरोबर आहे, नक्की नक्की,
खूप काही सांगण्यासारखं जरी असलं, लगेच मना आठवणीच्या मनात आठवणी अनेक जरी येत असल्या आणि तरी सुद्धा एखादा मी आता अचानक जो मनात येईल तो मी तुम्हाला सांगतो.
बरोबर आहे, नक्की नक्की,
मी गुरेज व्हॅलीमध्ये पोस्टेड होतो आणि जम्मू काश्मीरमध्ये विंटर स्टॉकिंगसाठी मला तिथं जायला लागायचं.
ओके, जम्मू काश्मीर, ओके ओके,
माझं आयुष्य खूप जास्त खेचरांच्या युनिटमध्ये म्युल्स बरोबर गेलं.
बर, ओके,
मी आर्मीमध्ये तीन युनिट्स कमांड केली.
अरे वा,
लकीली एक भाग असाही सांगतो की मी कुणाच्या हाताखाली मला फारसं कधी नोकरी केलीच नाही.
हां हां, ओके,
एक तर इंडिपेंडंट कमांड तरी कॅप्टन असल्यापासून केली किंवा युनिटमध्ये ॲडज्युटंट म्हणून तरी राहिलो.
बरोबर, ओके, बरोबर आहे, बरोबर, very good,
So everywhere I had a reasonable freedom of action.
independence, yes, okay
So as a captain also I was posted in Siachen. I was commanding eighty troop there.
okay
Later on I commanded one unit in North East and once again in Gurez Valley and at Pattan for three years.
okay, बरोबर आहे, पट्टण महत्वाचं आहे.
आणि तिथं पट गुरेजला तिथं एक नदी आहे, त्या नदीचं नाव गंगा. अनेक गंगा आपल्याकडे आहेत, दूधगंगा, वेदगंगा, तसंच तिथं एक ती नदी आहे.
नाही नाही बरोबर आहे, हा हा, अच्छा, लोकल,
आणि त्या नदीला जेव्हा पूर येतो तेव्हा प्रचंड पूर यायचा. आणि माझ्या एटी कंपनीचे एक ट्रूप ट्रान्सशिपमेंट पोस्ट पुढं मी एक केलेली होती आणि तिथल्या एका बेटावर तिथं माझी खेचरं आणि माझे जवान तिथं राहायचे.
बरोबर, ओके ओके
ज्या ब्रिगेडला, इन्फंट्री ब्रिगेडला मी सपोर्ट देत होतो राशन स्टॉकिंगसाठीचा, विंटर स्टॉकिंग, तिथं ते लोक माझा चांगला सन्मान करायचे.
ओके,
As a young officer he is a daring man, good commander and jawans also love him.
बर, अच्छा, Yes,
इनफॅक्ट तिथं बर्फ पडलेला असताना सुद्धा मी माझ्या मुलांना, जवानांना पळायला घेऊन जात होतो.
अच्छा, ओके.
बाकी ऑफिसर बाथरूममध्ये वगैरे असायचे आंघोळ करायला गरम पाण्यानं, आणि आमचे जवान आणि मी त्यांच्याबरोबर बर्फामध्ये पळायला लागलो आहे.
हम्म अच्छा अच्छा.
हा.
Fitness, yes.
आणि एक वेळ ब्रिगेड कमांडरने मला सांगितलं, अरे इतकी थंडी आहे, कुठलीच युनिट इथं सकाळी पीटी वगैरे करत नाही आणि तुझे जवान मात्र पळत असतात.
पीटी करत नाहीत. अच्छा
येस सर, माझे जवान पळत असतात, परंतु मीही त्यांच्याबरोबर पळत असतो sir.
अच्छा. <laughs> Yes, correct, exact, very true.
जर मी जर बेडमध्ये असतो आणि माझे जवान पळत असते तर naturally that would have been wrong as a company commander, not good.
Yes, I am bad commander. <laughs> बरोबर आहे. Yes.
पण हेच माझे जवान सर, मागच्या वर्षी जेव्हा माझे इथे युनिट आलं आणि परत जाताना पंच्याऐंशी दिवसाच्या ह्या स्टेमध्ये जास्तीत जास्त खेचराबरोबर चालणारा स्टॉकिंगमध्ये जवानाचा प्राईज देत होतो आणि त्यावेळी पहिला नंबर ज्याला तुम्ही दिला तो चौदाशे किलोमीटरपेक्षा जास्त चाललेला होता sir.
ओके. My goodness, my goodness.
My jawan, when everybody stops, my eighty driver, mule driver, he walks.
Yes, yeah, yes,
Wherever the roads are not there, my mule and my drivers walk, and I am proud of them.
they will walk. Yes, that's it, that's it, very so.
And there was flash flood.
Okay,
आणि त्या फ्लॅश फ्लडमध्ये जवान तिथं, मला त्यांची काळजी, त्या छोट्याशा बेटावर पाणी येऊन जवान वाहून गेले, खेचरं वाहून गेली, तर ती नदी पुढे जाऊन सिंधू नदीला मिळते आणि पाकिस्तानात जाऊन तिथे मिळते, तर बॉडीज सुद्धा मिळणार नाही.
बरोबर आहे. पाकिस्तान, बरोबर, खरंय खरंय खरंय,
Whether in India or in Pakistan, nobody knows what would happen to them.
बरोबर आहे. That's very true, very true.
I was worried. आणि मी ब्रिगेड कमांडरना विनंती केली, सर माझे जवान तिथं आहेत आणि मला तिकडे जायचं आहे.
ओके,
अरे तू वेडा आहेस काय, कसा जाणार? सर मी जातो, प्लीज.
अच्छा, ओके,
रस्ता नाही, काही नाही. आणि हिमालयात ह्या नद्या ज्या आहेत अशा कंगोरे असे कट गेलेले आहेत, भिंतीसारख्या उभ्या भिंतीसारख्या असतात, ऐंशी डिग्री पंच्याऐंशी डिग्री अशा अँगलचे ते वॉल्स असतात, स्टीप वॉल्स, आणि खाली कुठेतरी खोल नदी वाहत असते.
अगदी अगदी, हो हो, बरोबर आहे. स्टीप, बरोबर, होय,
कुठल्याही स्टेजला तुला वाटलं की पुढे जाणं शक्य नाही तर प्लीज मागं ये, त्यामध्ये अपमान समजू नकोस.
टर्न बॅक, येस येस, बरोबर आहे. हां हां,
आणि एक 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 कपडी धरून, एक एक पाय असं करून मी जवळजवळ तीन kilometre ती नदी Cross.
okay. Oh my God, vertical climb.
Physically मी अत्यंत फिट होतो आणि रायडिंग खूप करायचो.
अच्छा, Right, येस येस, बरोबर आहे.
horse riding माझं एक पॅशन आहे. आणि तोपर्यंत अर्ध्या किलोमीटर अंतर राहिल्यानंतर पलीकडून जवानांनी मला बघितलं, अरे हमारा मेजर साहब आ रहा है.
ओके, अच्छा,
त्यांनी तिथून हुर्रे करून ओरडायला सुरुवात केली, सगळं केले.
what a pleasure sir.
जवानांनी इतका जोश आला.
खरंय.
आणि जे लोक तिथं नदी क्रॉस करायला भीत होते, तिथे एक पूल होता जो पाण्याखाली बुडलेला होता, म्हणजे हाफ सबमर्ज्ड.
ओके, हो, Correct correct.
आणि त्या जवानांनी कमरेला दोर बांधून त्याला हात धरून त्या ओढत्या पाण्यात ते त्या बाजूला तिकडं आले, दोर घेऊन आले आणि मी तिकडून आलो.
ओके, ओढता, राईट, ओके,
मेजर साहेब आ जाओ सर.
अच्छा,
तोपर्यंत बाकी जवानांनी तिथे जाऊन चहा वगैरे बनवला, पकोडे बनवले.
ओके बरोबर, थंडी, सही बात है.
भिजून आलेला हा आमचा मेजर साहेब आलाय. And the way they were rejoicing, that was a moment of it, it was a emotional feeling meeting your jawans.
Yes yes absolutely absolutely yes yes my boys, माझे लोक आहेत, माझे.
And मेरा कंपनी कमांडर इधर आ गया हमको मिलने के लिए, दूसरा कहीं होता तो यहां नहीं आता, हम पहुंच गए उधर.
येस येस करेक्ट करेक्ट. हे रिलेशन आहे सर. हा, करेक्ट, that's absolutely absolutely.
I am proud of that my thing sir. It may look very small incident for civilian, पण जो फौजी आहे, फौजीला माहित आहे की यामधला ह्या गेट टुगेदर, ह्या रियुनियन मध्ये काय इन्व्हॉल्व आहे.
No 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 या, खरंय खरंय, बरोबर आहे, बरोबर. ही ही
आणि ते तीन किलोमीटर मी कुठल्याही क्षणी माझा हात निसटू शकला असता आणि खाली जवळजवळ एक पन्नास ते पंच्याहत्तर शंभर फूट खाली नदीमध्ये मी कोसळून माझा प्राण गेला असता तिथं आणि माझी बॉडी पाकिस्तानमध्ये गेली असती.
हा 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 संपलं. Yes yes करेक्ट करेक्ट. मिळाली पण नसते.
No, this was the incident which came to my mind, I shared with you.
Yes right. I feel wonderful sir, excellent excellent. मी श्रोत्यांना सांगू इच्छितो, हे रिलेशनशिप आहे, हे जवान आणि ऑफिसरचं रिलेशनशिप आहे. Officer is recognise by his behaviour, not by rank. कसा बिहेवियर करतो, हे माय बॉईज, हे रिलेशनशिप, हे फिलिंग इच एकमेकांसाठी, म्हणून तो जवान मरायला तयार असतो. माझ्या माझा कमांडिंग ऑफिसर माझा गॉड आहे. हे रिलेशनशिप डेव्हलप होणं महत्वाचं आहे आणि army is Indian army is famous for this. बहुत बढिया सर. आपण इथे एक थांबूया, एक छोटासा ब्रेक. तुमच्या आवडीचं गाणं कुठलं आम्ही प्ले करूया.
पण ती ब्रेक नंतर तुम्ही मला परवानगी द्या, माझ्या एका हवालदार करीम नावाच्या बरोबर घडलेला सियाचन मधला एक इन्सिडेन्स मला शेअर करावा असं वाटतो, त्याला तुम्ही परवानगी द्याल असं मला वाटतंय.
हा चालेल चालेल चालेल, Absolutely absolutely, Okay, चालेल चालेल.
Thank you. बर,
You are listening to ninety point four Green F M. सुनो ग्रीन, रहो एवरग्रीन.
गुड मॉर्निंग, सुप्रभात, नमस्कार. आपण पार्ट टू ऐकत आहोत वेटरन मेजर प्रकाश पाटील यांच्या अनुभवातून सैनिक बात मन की सैनिक और परिवार की या कार्यक्रमामध्ये. ब्रेकवर जाण्यापूर्वी आपण या हरहुनरी मेजर साहेबांच्या पिक्चर त्यांनी प्रोड्यूस केलेला आहे, राईट स्टोरी राईट केलेली, गाणं लिहिलंय, गाणं म्हटलंय आणि हे आपण गाणं आता ऐकलं. सर, परत तुमच्याकडे वळतो. एक हवालदार करीम एक एपिसोड सियाचीन ग्लेशियरचा मला सांगा.
हा जी, येस. हा प्रसंग माझ्या आयुष्यात घडला, परंतु प्रसंग घडलेला आहे माझ्या एटी युनिट मधला एक बंगाली हवालदार, मुस्लिम समाजाचा, Mohammedan, his name was Havaldar Abdul Abdul Karim, Havaldar Abdul Karim.
Okay ओके bye okay okay Abdul Karim, Okay,
तो पोस्टिंग जाणार होता आणि सुट्टी पहिल्यांदा दोन महिन्याची घेऊन तो, आणि जवान जनरली काय करतात, सुट्टीला जाताना आपला अनेक महिन्याचा पगार जो आहे एकदम घरी घेऊन जातात, म्हणजे घरी काहीतरी करता यावं, मोठी रक्कम घरात देता यावी.
Siachen वरून, बरोबर, देता येईल. हो हो, खरंय.
आणि आदल्या दिवशी मी पगार वाटप केलेलं होतं आणि ह्या हवालदार करीम जो आहे त्यानं त्याच्याकडे जे पैसे होते एक सात आठ हजार दहा हजार काहीतरी मी पगार दिला असेल, त्यामध्ये पाच हजार रुपयाचं एक बंडल होतं.
ओके, ओके, बर,
सगळीकडे बर्फ पसरलेला, बर्फ पडलेलं, भुरभुर बर्फ रात्री पण पडायचं, दिवसा पडायचं. आणि अशा त्या परिस्थितीत जिथं सर्वसाधारण घोटाभर बर्फ सगळीकडे आसपास आहे अशा ठिकाणी नेहमी तो अंगात जो कोट असतो, जवान काय करतात, थंडी वाजते म्हणून खिशात हात घालायचं, परत हात बाहेर काढायचा, असं करता करता त्याच्या त्या कोटाच्या खिशातून पाच हजार रुपयाचं बंडल कुठेतरी पडलं.
बरोबर, येस येस येस, होय होय, बरोबर, काढायचं, हां हां, हम्म. अरे बाप रे बाप.
आणि
आणि अजून एक सांगतो सर, तिथे थंडी एवढी असते ना, सेन्स नसतो की पडलंय काही कळतच नाही सर, नम झाले असतात ना बोट.
नाही सेन्स नसतो, कळत नाही. हो ना सर, तुम्हाला आश्चर्य वाटेल अर्थात, कारण तुम्ही ज्या फील्डमधून आलात नेव्हीवाल्यांना तो बर्फाचा जो रोमांचकारी अनुभव जो आम्हाला येतो तो येत नाही, परंतु but I will tell you, आमचे जवान पहाटे तीन वाजता बर्फ वितळायला ठेवायचे आणि ते पाणी उकळायचं.
नाही नाही, I was fortunate sir. Yes sir. वितळायचा, बरोबर आहे, बरोबर,
का तर सकाळी दात साफ करण्यासाठी टूथपेस्ट आणि शेविंग करण्यासाठी क्रीम जी घट्ट झालेली आहे ती पातळ व्हावी म्हणून दोन तीन मिनिटं त्या उकळत्या पाण्यात धरायची, त्यासाठी पाणी गरम करायचं.
घट्ट, होय होय, गळपणा, खरंय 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 खरंय.
आता हा थोडं डायव्हर्शन झालं.
करीम,
Let us come to the main subject of Abdul Karim.
yes sir. पाच हजार पडले त्याचे
अब्दुल करीमचे पाच हजार रुपये पडले.
बर्फामध्ये.
आता त्यानं सुभेदार मेजरला आमच्या सांगितलं, मग अरे बेवकूफ ऐसा है वैसा है, पैसा संभल के रखना चाहिए, ते सगळे झालं.
अच्छा, हम्म
आणि येऊन मला सुभेदार साहेबांना सांगितलं की सर असं असं झालंय, अब्दुल चाललाय उद्या पोस्टिंग आणि त्याचे पैसे पडलेत सर.
हम्म, बाप,
माय गॉड, एक म्हणजे जवानासाठी कोणासाठी तर पाच हजार किंवा पाचशे काय असतील ते असतील.
खरंय.
सुट्टीला जाताना आपण अनेक स्वप्न रंगवलेले असतात.
हो ना हो ना, हा,
मी माझ्या बायकोला मुलाला घेऊन काहीतरी जाणार, मी अमुक ठिकाणी जाणार, कुठेतरी ट्रिपला जाणार, देवाला जाणार, अनेक गोष्टी ठरवलेल्या असतात.
बरोबर आहे, बरोबर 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 बरोबर, हार्ड अर्न मनी आहे.
आणि पैसे आता अचानकपणे पडले, काय करणार?
बर, हम्म हम्म,
त्याचं दुःख काय आहे मी समजू शकलो.
बरोबर,
मी सुभेदार साहेबांना सांगितलं की साहेब, I will come in the roll call, आज मी रोल कॉलला येणार.
अच्छा, ओके, बरोबर
आणि जवानांना मी सांगितले की हे बघा, कुणाला ते सापडलं असलं ठेवून घ्यायचं म्हणून कुणी ठेवून घेतलेलं नाही, ठीक आहे, तर विचार करा त्याच्याला त्याला काय वाटत असेल.
बरोबर बरोबर, खरंय,
आणि उद्या तो पोस्टिंग जाणार आहे, आम्ही पोस्टिंग जाणाऱ्यांना सगळ्यांना बाय बाय करायला जातो, मिठाई देतो, ते तोंड गोड करतात आणि युनिट सोडून जातात.
बरोबर बरोबर, अनुभव, बरोबर,
आणि उद्या पैसे नाहीत त्याच्याकडे, तो दुःखी मनानं जाणार आहे.
खरं आहे,
आमचाच हवालदार आमच्या बरोबर काम केलेला, इतकं चांगलं वागणूक अशा ठिकाणी, आणि त्याचे पैसे पडलेत.
बरोबर आहे. आणि अशा ठिकाणी मायनस सिक्स्टी मध्ये,
तुम्हाला काय वाटेल की मी मिळाल्या मिळाल्या जर दिले असते तर बरोबर आहे, परंतु आता रोल कॉलमध्ये अनाऊन्स करून सांगितल्यानंतर जर मी दिले तर युनिटमध्ये माझी नाचक्की होईल की बहुतेक मला हे पैसे ठेवायचे होते, परंतु आता सरांनी सांगितलं म्हणून मी दिले आणि त्यामुळं माझी नाचक्की होईल असं तुम्हाला वाटायला नको.
हा, गैरसमज होऊ शकतो.
तर माझं जे ऑफिस आहे ताडपत्रीनं बनवलेलं जेरिकेन एकावर एक ठेवून घोड्याच्या लीदनं बनवलेलं माझं ऑफिस होतं.
ओके, बरोबर बरोबर
आणि त्या ऑफिसमध्ये खिडक्या केलेल्या होत्या, त्याच्यावर खिडकी नाही टाल्कशीट लावलेली होती.
बरोबर आहे, ट्रान्सपरन्सी.
आणि मी सांगितलं की इथे येण्यापूर्वी मी माझ्या त्या ऑफिसच्या खिडकीची टाल्कशीट फाडलेली आहे, तर आता रात्रीत ज्याला सापडली असेल त्यांनी चुपचाप जाऊन पाठीमागच्या बाजूला ती खिडकी आहे, त्या खिडकीतून माझ्या ऑफिसमध्ये ते बंडल फेका.
अच्छा अच्छा, ओके, हां हां,
दुसऱ्या दिवशी सकाळी मी माझे पण अशाच तऱ्हेची बॅरॅक बनलेली, जेरिकेन जेरिकेनची बनवलेली, आणि आत तिथं बुखारी वगैरे असणार हे सगळं.
अच्छा, बरोबर आहे. हो हो, बरोबर आहे, गरम थोडंसं.
मी सकाळी चहाचा घोट घेत होतो, तोपर्यंत पळत पळत आमचा युनिटचा स्वीपर पळत आला.
हम्म. हां हां,
तो माझ्या ऑफिसमध्ये झाडू लावत होता आणि तिथून पळत आला आणि सर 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 करून त्यानं मला ते समोर पाच हजारचं बंडल दाखवलं.
अच्छा, पाच, बापरे. <laughs> ओके,
श्रीकांत सर, मला वाटलं त्या जवानानं जर फेकलं नसतं तरी कोणालाही कळालं नसतं.
हम्म हा, कळालं नसतं. बरोबर आहे, बरोबर आहे,
आणि पाच हजार छोटी रक्कम नव्हती.
खरं आहे,
मी एकोणीसशे पंच्याऐंशी सालची गोष्ट सांगतोय तुम्हाला, ज्या काळात मला वाटते माझा पगार अकरा बाराशे रुपये काहीतरी असेल, थर्ड पे कमिशन नंतर आमचे पगार बहुतेक असतील, त्या काळात पाच हजार म्हणजे खूप मोठी रक्कम झाली.
फार जुने, फार. हम्म, बरोबर आहे. हो हो, थोडे वाढले होते. फार मोठे, आणि जवानासाठी तर फार मोठी रक्कम आहे. येस, हार्ड अर्न मनी आहे.
तर इथं दोन जवानांनी आपल्या मनाचा इतका मोठेपणा दाखवला ज्याचा मला इतका अभिमान वाटला.
खरंय खरंय, अगदी बरोबर,
माझं मन अगदी प्रेमानं आणि अभिमानानं भरून आलं त्यावेळेला, ऊर भरून आला.
बहुत बढिया. येस, खरंय खरंय खरंय,
दोन जवान, नंबर एक ज्याला ते बंडल मिळालं होतं तो ठेवू शकला असता.
बरोबर आहे. होय
नंबर दोन हा स्वीपर, कुणीही नव्हता तो झाडू मारताना, त्याने ते खिशात घातलं असतं तरी ज्यानं फेकलंय तोही सांगू शकला नसता की ह्या स्वीपरनं बंडल मारलेला आहे.
होय, बरोबर आहे, बरोबर आहे, खरंय खरंय.
Sir, this is what is called unit.
Yes, युनिट लाईफ,
आणि आम्ही पैशासाठी पगारासाठी नोकरी करत नाही.
खरंय.
ही जी फिलिंग्स, हे जे अनुभव आहेत, ह्या अनुभवासाठी आम्ही आर्मीमध्ये जगतो.
येस, खरंय खरंय. आणि तसंच जगतो, आयुष्यभर जगतो. हे ही ही स्पेशालिटी सैनिक असा असतो, भारतीय सैनिक हा आहे.
ही स्पेशल
बहुत बढिया, असं खूप छान सांगितलं.
चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी सालचा हा अनुभव आजही मी त्या अब्दुल करीमला विसरलो नाही.
होय,
त्या स्वीपरचं नाव माझ्या लक्षात नाही, परंतु त्याने केलेलं चांगलं काम आजही मी तुमच्याशी शेअर करतोय आणि तुमच्यामुळे आणि ग्रीन एफ एम मुळे मी सर्व श्रोत्याशीही शेअर करतोय.
बरोबर, कार्य, बरोबर आहे, बरोबर आहे. होय होय, great great, that's very good. आणि असे युनिक एक्सपिरियन्सेस म्हणजे मी म्हणतो की आर्मी, एअरफोर्स, नेव्हीमध्ये आम्ही जेव्हा जॉईन होतो, माझी जात भारतीय असते, माझा धर्म भारतीय असतो, माझं कर्म भारताची आणि भारतीयांची सेवा करणं, प्रोटेक्शन देणं, बस. त्यात कॉम्प्रोमाइज कुठंच नाहीये.
आपल्या मराठीत एक गाणं आहे ना सुंदर, या देशाचा मी संरक्षक, सैनिक माझे नाव, भारत माझा गाव.
कुठला? येस, नाव, येस.
कदाचित आणखी एखादं गाणं ऐकणार असलं तर हे ऐकायला तर बरं होईल. अचानक माझ्या लक्षात आलं हे गाणं, सुंदर गाणं आहे.
नाही, खरंय खरं, सुंदर गाणं आहे ते. आणि खरी सैनिकाचं लाईफ ते आहे सर.
पूर्वीची एक जुनी फिल्म आहे बघा, हा माझा मार्ग एकला, बहुतेक त्या फिल्म मधले हे गाणं
हा, अच्छा, असं असं बघूया आपण ते, ऐकूया ते गाणं.
असेल तर.
आज आपण इथंच थांबूया सर. आज तुम्ही आला स्टुडिओमध्ये, खूप धन्यवाद सर. आणि तुमच्या एकंदरीत पूर्ण प्रवासामध्ये ऍक्च्युली तुमच्या भरपूर आहे, सेकंड इनिंग मधलं तुमचं आयुष्य जगताय ते निराळं आहे, पण ते आम्हाला वेळेअभावी कव्हर नाही करता आलं. पण तुम्ही आला, धन्यवाद, thank you very much. तुमच्या अनुभवातून सैनिक काय आहे हे जगाला कळलं पाहिजे sir. Thank you very much.
Shrikant sir, तुमचे आणि या रेडिओ केंद्राचे दोघांचे मी आभार मानतो. एक इतक्या अनेक आठवणी असतात, त्यातले निवड करणं आणि सांगणं, आणि सांगताना सुद्धा त्यातला जो गाभा आहे तो मिस होऊ न देता सांगणं, त्यामुळं वेळ लागतो एखादा प्रसंग सांगताना.
खरंय खरंय हो नाही, येस येस, बरोबर आहे, खरंय खरंय.
हे सगळं जरी केलं तरी मला कवी आपले भट गझल लिहितात, काय त्यांचं नाव, त्यांची एक गझल मराठीमधली, त्यातल्या दोन ओळी मला खूप आवडतात, त्या मी शेअर करतो.
हा हा, अच्छा, प्लीज Please please.
रंगुनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा, गुंतुनी गुंत्यात साऱ्या पाय माझा मोकळा.
हा हा, ओके ओके, वा वा वा,
हे सगळं करून सुद्धा sir I am detached from all this.
detach आहे. Yes, that is the life sir, that is the life. आणि आर्मीने घडवलं जे काय आपण आज आहोत आर्मीमुळे आज.
इदम न मम.
इदं नमा बस. <laughs> Thank you very much sir, तुम्ही आलात, फार धन्यवाद.
Thank you sir, thank you very much.
Thanks sir.
Namaste.